गाव तालुका पाथरी, जिल्हा परभणी. हे सभागृह आहे. कानिफनाथ महाराज यांचं सभागृह आहे. हे मंदिर आहे. साईडला ही बाबळ आहे. बाबळीपर्यंत पाणी आलेले यश आहे. इकडे गावकरी आलेले आहेत. गावकरी तर आपल्याला रमेश टेलर हे थोडी माहिती देतील. सांगा, शेतकऱ्याचं किती नुकसान झालं आहे, नदीला पाणी किती आलेलं आहे, कसं आलेलं आहे, तुमचा म्हणजे संदेश काय आहे गावकऱ्यासाठी किंवा शासनासाठी संदेश काय आहे, शासनानं काय करावं, कशी मदत करावी, हे तुम्ही दोन शब्द व्यक्त करा.
तर आज मी
थोडं इकून उभा राहिलं तर चालेल टेलर.
तर आज मी परभणी जिल्ह्यामधील पाथरी तालुक्यामधील मौजे मरडसगाव गोदावरीच्या काठावर असणारे या मंदिर परिसरातील या स्थळावरून बोलत आहे की शंभर वर्षापासून जुने माणसं सांगत की इतकी अतिवृष्टी झालेली नाही, ती एवढी अतिवृष्टी या वर्षामध्ये झालेली आहे आणि गंगाला असं महापूर आलेला आहे आणि शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे की जेणेकरून ते नुकसान कधीही भरून निघणार नाही असं एवढं झालेलं आहे. ऊस, कापूस, सोयाबीन हे सर्व पिकं नष्ट झालेले आहेत आणि ढगफुटीच्या माध्यमातून एवढा जोरदार पाऊस, अतिवृष्टी झाल्यामुळं शेतं हे सगळे खांदू खांदू गेलेले आहेत. आणि आता सध्याला मरडसगावहून जो काही हातगावकडे जाणारा जो मार्ग आहे तो श्रीरामपूर वस्तीपाशी तो आता काय बंद होण्याच्या मार्गावर आलेला आहे. जवळजवळ इथे पोलीस पाटीलसुद्धा उपस्थित होते आणि त्यांनीसुद्धा प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. आणि गावकरी सध्या काही जवळ गंगेच्या काठाच्या परिसरामध्ये जे काही घरे आहेत तो आता घबराट होऊ लागलेली आहे नागरिकांची आणि गावामध्ये खूप सगळा कालवा चाललेला आहे की आता कुठं जावं आपल्याला हे कळण्याशी झालेलं आहे. तरी शासनाने हे याची काही दखल घ्यावा आणि मी मरडसगाव येथून बोलत आहे.
शासन इथं आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे का नाही?
अजून शासनाची काही एक मदत नाही आणि गावकरीसुद्धा इथं उपस्थित आहेत. अजून काही जाण्याचा मार्ग नाही आणि पाणी वाढूच लागलेलं आहे. सिंदफणा आणि गोदावरीचं दोहीचं मिळून पाणी या क्षेत्रामध्ये खूप शेतं सगळे पाण्याखाली गेलेले आहेत आणि गावकरी सुद्धा इथं उपस्थित आहेत.
आपला मरडसगाव, बाणेगाव व तसेच हातगाव बाहेर पडण्याचा मार्ग, जसे माजलगावला जाण्याचा मार्ग आहे, बाणेगाव मार्गे, मजरत मार्गे, तो देखील रस्ता बंद झालेला आहे व तसेच हातगावला जाणारा जो मार्ग आहे तो देखील हे झालेला आहे, बंद झालेला आहे.
बंद झालेला
व मरडसगाव गोपेगाव वरील दळणवळण वाहतूक पूर्ण थांबलेली आहे. पूर्ण गोदावरी नदीचा महापूर आल्यामुळे पूर्ण आपल्या गावाला एक वेढा आलेला आहे. तुम्ही काय बोलाल नाना? आपले दोन शब्द व्यक्त करा. तुमचं काय म्हणणं आहे? चालतंय, ठीक आहे. मी Mauli Kale, MARDASGAON. धन्यवाद.